हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, आज खूप दिवसानंतर मी तुमच्यासोबत हा मिनी व्लॉग शेअर करत आहे. तर दुपारच्या जेवणाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर दुपारचे जवळजवळ 1 वाजले होते आणि मी जे ते स्वयंपाकासाठी आलेले होते. आता आपल्या सगळ्यांनाच जे ते माहिती आहे की मुलांच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहे. सगळ्याच गृहिणी ज्या आहेत त्या आता ह्या सुट्ट्यांच्या दिवसामध्ये जे ते त्यांचं रुटीन जे ते बदललेलं असतं. आपण खूप निवांत असे आपले कामं आवरत असतो. सकाळी सकाळी आपण आपलं घर आवरणे, देवपूजा वगैरे करणे हे कामं करून घेतो. नाश्ता वगैरे जे ब्रेकफास्टला आपण बनवणार आहे ते करून घेतो आणि त्यानंतर निवांत आपण स्वयंपाकाला लागत असतो. तर मुलांच्या सुट्ट्या असल्यामुळं मी पण ना थोडंसं उशिरा स्वयंपाकाला लागलेले होते. तर मी काय करते, उशिरा जरी स्वयंपाक करायचा असला ना तरी माझा स्वयंपाक जो आहे तो अगदी 1 तासाभरात होऊन जातो. आणि तुम्ही बघितलं असेल तर इथे मी पूर्ण थाळी बनवलेली आहे. तर पूर्ण स्वयंपाक मी अगदी 1 तासात केला. तर सगळे माझे जे गॅजेट्स आहे ते यूज करून त्यानंतर थोडंसं स्वयंपाकाचं नियोजन मी करून ठेवत असते. ते नियोजन करून ठेवल्यामुळे जे ते मला हे सगळं करायला जे ते खूप सोपं जातं. कारण की घरातले कामं, बाहेरचे कामं, मुलांचे जे आता समर क्लासेस चालू झालेले ते बघणं, त्यानंतर अजूनही इतर बरेचसे आपल्या रिस्पॉन्सिबिलिटी असतात त्या सांभाळून आपल्याला हे सगळं स्वयंपाक वगैरे करणं खूप अवघड होतं, स्वतःकडेही लक्ष देणं. तर मी त्यासाठी काय करते ना, ते ह्या सगळे कामं करून माझ्यासाठी वेळ मी कसा काढायचा, त्यासाठी मी काय करते की एक दिवस देऊन जे ते एक दिवस वेळ काढून मी जे ते ह्या मसाला क्यूब जे आहे ते बनवून घेत असते. तर मी ते जे ते काळी आमटी केलेली आहे, काळ्या मसाल्यातल्या अख्खी भेंडी केलेली आहे, त्यानंतर मस्त अशी पनीरची भाजी केलेली आहे, पनीर मखनी. तर ह्याच्या ना मी सगळे क्यूब्स बनवून ठेवलेले असतात. जसं की कांदा टोमॅटोचे क्यूब्स मी बनवून ठेवलेले आहे, कांदा खोबरं लसूण आलं घालून एक क्यूब आमटीसाठी जी बनवून ठेवलेली आहे. त्यानंतर काळा मसाल्याचं वाटणाची क्यूब बनवून ठेवलेली आहे, पनीर मखनीचे वाटणाची क्यूब बनवून ठेवलेली आहे. फक्त आपल्याला ज्या प्रकारे आपण फोडणीला भाज्या घालतो ना त्या प्रकारे फोडणीला भाज्या घालायच्या. इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आणि झटकीपट आपल्याला जे मसाले घालायचे ते घालायचे, हे क्यूब घालायचे आणि आपल्याला ज्या भाज्या करायच्या त्या आपण बनवून रेडी करू शकतो. तर या पद्धतीने मी हे नियोजन करून ठेवत असते. तुम्हाला जर या सगळ्या जे मसाला क्यूब मी बनवून ठेवलेले आहे याची डिटेल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर माझ्यासोबत तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा की तुम्हाला हे पाहिजे म्हणून. जास्तीत जास्त कमेंट जर आल्या तर मी यावरची एक व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. तर या पद्धतीने मी ही अशी हे कामं करून ठेवत असते आणि पटापट माझे जे कामं आहे ते आवरीत असते. तर दुपारचा स्वयंपाक बघा अगदी मी एक सव्वा तासात केला आणि 2-2:30 वाजेपर्यंत मिस्टर जे ते दुपारी जेवायला येत असतात. तर ते येऊस तर माझी पूर्ण अशी छान सुंदर जेवणाची टेस्टी अशी थाळी बनवून रेडी झालेली आहे. तर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.